कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या व्हिडिओची चौकशी होणार आहे. रमीच्या व्हिडिओचं चित्रीकरण कुणी केलं याची चौकशी होणार आहे. विधिमंडळ सचिवालयानं त्याबाबतची चौकशी सुरू सुद्धा केली आहे. व्हिडिओच्या चौकशीवरून रोहित पवार यांनी सरकारवर हल्लाबोल केला. व्हिडिओ काढणारा व्यक्ती समोर आल्यास त्याचा सत्कार करणार असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. महादेव मुंडे यांच्या खुनाची चौकशी नाही, मात्र चित्त्याच्या वेगानं व्हिडिओची चौकशी करताय असं म्हणत रोहित पवारांनी खोचक टोला सरकारला लगावलाय. याबाबतची रोहित पवारांची एक्स पोस्ट सुद्धा आपण बघूया. पतीच्या खुनांना गजाआड करण्यासाठी ज्ञानेश्वरी मुंडे ही भगिनी 2 वर्ष आक्रोश करते, तरी तिची दखल घेतली गेली नाही. हायकोर्टानं सांगूनही सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुन्यांवर गुन्हा दाखल होत नाही. पण विधिमंडळात पत्ते खेळणाऱ्या मंत्र्याचा व्हिडिओ कुणी काढला याची मात्र सरकार चित्त्याच्या वेगानं चौकशी करते. वास्तविक रमी खेळणाऱ्या मंत्र्याचं पितळ उघडं करणारा विधिमंडळात बसलेला असो की गॅलरीत हे महत्वाचं नाही, त्यानं मंत्र्यांचा कारनामा जगापुढे आणला हे महत्वाचं. उद्या व्हिडिओ काढणारी व्यक्ती पुढे आली तर राज्यातील 4 कोटी शेतकऱ्यांसह महाराष्ट्र त्याचा सत्कारच करेल. विरोधी पक्षांना आवाज उठवल्यानंतर सरकार विधिमंडळात चौकशीची घोषणा करतं, पण त्याचं पुढं काहीच होत नाही. आम्ही मांडलेल्या सामान्य माणसांच्या ज्वलंत विषयांकडे दुर्लक्ष केलं जातं, पण राजकीय हिशोब चुकता करण्यासाठी पदाचा कशा पद्धतीनं गैरवापर होतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही चौकशी आहे. सामान्य माणूस आणि शेतकरी विरोधी असलेल्या या सरकारला आम्ही कायम उघडं पाडत राहू. हॅशटॅग रमी मंत्री, हॅशटॅग मंत्र्यांचा पत्त्यांचा खेळ, हॅशटॅग शेतकरी विरोधी सरकार, हॅशटॅग सत्याचा लढा अशी पोस्ट आमदार रोहित पवारांनी केली आहे.
जर काही चूक झाली असेल
कोकाट्यांचं काय? तुमच्या जिल्ह्यातले तुमचे सहकारी.
ते अजित, मला काय माहिती, अजितदादा सांगतील काय त्या.